नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या यूट्यूब चॅनल शिल्पा जाधव फूड रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. हे दुधी भोपळा करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी एक दुधी भोपळा व्यवस्थित स्वच्छ चिरून आणि याला चांगलं साल काढून बारीक चिरून घेतला आहे. यात मी एक बटाटा पण टाकला आहे. बटाटा ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर फक्त दुधी भोपळा पण असं चिरून घ्यायचे अशा कापाचे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि टमाटर, बस आपल्याला एवढं साहित्य पाहिजे आहे ही भाजी करायला. तर चला मग आता पुढची कृती करून घेऊया. हे आपण वाटण करून घेऊया. एका मिक्सर पॉटमध्ये आपले हे सगळे साहित्य आपण वाटून घेऊया. कोथिंबीर, लसूण, आलं आणि टमाटर याची एक बारीक पेस्ट करून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. याच्यामध्ये आपण मोहरी, जिरे चांगलं तडतडून घेऊया. जिरं मोहरी व्यवस्थित झाले की याच्यात आपण थोडं हिंग टाकूया. हिंग नक्की वापरा, याने खूप छान स्वाद येतो. जिरं मोहरी व्यवस्थित झाले की आता याच्यात आपण आपली आलं, लसूण आणि टमाटरची जी पेस्ट आहे ते टाकून घेऊया. याला छान आपण आता हा मसाला व्यवस्थित शिजवून घेऊया. या भाजीमध्ये आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. ही आपण सुकी भाजी करणार आहे. दुधी भोपळा हा मोस्टली बहुतेक लोकांना खायला एवढा आवडत नाही, पण तो आपण जर ह्या पद्धतीने केला की तो एवढा रुचकर आणि खायला एवढं सुंदर होतो. आता हा मसाला व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. इथे आता आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. थोडासा हा व्यवस्थित शिजला की याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट तिखट तुम्ही तुमच्या अनुसार यूज करा. थोडा गरम मसाला, हा घरी केलेला गरम मसाला आहे, आणि धणेपूड. याला छान आता याला पण आपण छान भाजून घ्यायचे. आपण मसाला आता एकजीव छान शिजू द्यायचा. मसाला व्यवस्थित शिजला की भाजीला चव खूप सुंदर येते. आता याला छान आपण करून देऊया. इथे मसाला व्यवस्थित झाला की आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठही तेलातच टाकायचा मसाला, म्हणजे तो पण व्यवस्थित शिजतो आणि भाजीला एकजीवपणे लागतो. हे बघा, मसाला आता व्यवस्थित छान झालेला आहे. आता याच्यात आपले दुधी भोपळा आणि बटाटा हा टाकूया. आता याला छान मिक्स करून घेऊया. ही भाजी ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, एवढी सुंदर होते खायला, म्हणजे मुलांना समजणार पण नाही की ते दुधी भोपळ्याची भाजी खात आहेत की बटाट्याची भाजी खात आहेत. एकदम मटणसारखी होते ही भाजी. आणि ही भाजी शिजवताना आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, कारण की दुधी भोपळ्याला त्याचं स्वतःचं पाणी असतं. शिजताना आपल्याला त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. दुधी भोपळा हे पाणीदार भाजी आहे, म्हणून हा उन्हाळ्यात आपण जेवढा जास्त खाऊ शकतो तेवढा त्याचा वापर करायचा. आता याला छान मसाल्यात थोडं आपण वाफ काढून घेऊया. आपण भाजी चेक करून बघूया. बघा कसं छान याला पाणी आहे. एकदम दुधी भोपळ्याला आपलं स्वतःचं पाणी ऑटोमॅटिक सुटतंय. हे बघा किती छान मसालेदार वाटत आहे. आपण थोडं चेक करून पाहू की आपली दुधी भोपळी शिजली की नाही. याला थोडं आणखी होऊ द्यायची गरज आहे. याला पुन्हा लो फ्लेमवरती आपण झाकण लावून पुन्हा शिजू देऊ. याच्यामध्ये पाणी टाकायची बिलकुल पण गरज नाही. पाण्याने ही भाजी एकदम पाणक्यान होऊन जाईल, म्हणून सुकी करायची असेल तर याला तेलातच चांगली होऊ द्यायची. आता याला पुन्हा आपण झाकण लावून शिजू देऊया. इथे आपण भाजी चेक करून बघूया.
हे बघा कशी छान रबरबीत शिजली आहे भाजी. एकही थेंब पाणी न टाकता बघा किती छान रबरबीत झाली आहे भाजी. आपण एक चेक करून पाहू. हे बघा व्यवस्थितपणे हे भाजी शिजली आहे. आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. ही एवढी खायला रुचकर लागते की नाही भाजी. उन्हाळ्यात जेव्हा आपल्याला काही खाऊ वाटत नसते ना, तेव्हा अशी मसालेदार भाजी केली की एकदम मुलांना मोठ्यांना आवडेल अशी भाजी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने माझी ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.